संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. आज अंगारकी चतुर्थी आणि गणेश जयंती निमित्तानं संगमनेर शहरातील वीज वितरण कंपनीच्या आवारातील शमी गणपती या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. शमी गणपती हे संगमनेरकरांचं आराध्य दैवत आहे. फार पुरातन असं हे मंदिर आहे. शहरातील असंख्य गणेश भक्तांचं हे श्रद्धास्थान आहे. अंगारकी चतुर्थीला या ठिकाणी गणेश भक्तांच्या वतीनं होमहवन केलं गेलं. त्याचबरोबर आज श्री गणेशाचा जन्मदिवस आहे. शहरातील अनेक गणेश मंदिरांमध्ये जन्मोत्सव साजरा झाला. या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलं गेलं. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.